आगामी उत्सव काळामध्ये ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यावर खटले दाखल केले जातील, असा इशारा कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिला आहे. गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद हा सण या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांनी मिरजेला भेट दिली. पोलीस बंदोबस्ताचा आढावा त्यांनी घेतला. शांतता कमिटीची बैठकही त्यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा उपस्थित होते. शांतता कमिटीचे सदस्य बैठकीला उपस्थित होते. आगामी उत्सव काळामध्ये ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या, नियमभंग करणाऱ्या गणेशोत्सव मंडळावर डॉल्बी चालक मालक यांच्यावर खटले दाखल करणार असल्याचा, नोटिसा बजावल्या जाणार असल्याचा इशारा फुलारी यांनी दिला आहे. समाजातील शांतता सुव्यवस्था यांना धोका पोहोचवणाऱ्या समाजकंटकावर हद्दपारची कारवाई करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. महिलांच्या सुरक्षेबाबत पोलीस दल अत्यंत संवेदनशील आहे याची हमी देताना त्यांनी पोलीस दलातील निर्भया पथकाकडून शाळा महाविद्यालयात विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच याबाबतचे प्रबोधन करण्यात येत आहे. मुलींच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या संस्थाचालक तसेच शिक्षकांना पोक्सो अंतर्गत आरोपी केले जाईल असे विशेष पोलीस महानिरीक्षकांनी निक्षून सांगितले. महिलांनी मुलींनी निर्भयपणे जिल्हा पोलीस अधीक्षकांशी संपर्क साधावा, चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल अशी हमी त्यांनी दिली आहे.
सांगली जिल्ह्यातील मिरज आणि इस्लामपूर तासगाव या भागातील गणपती उत्सव, गणपती विसर्जन आणि नंतर ईद ए मिलाद या दरम्यानच्या सगळ्या व्यवस्थेचा आढावा घेतलेला आहे. या मिरज भागातील मिरवणुका अतिशय शांतपणे पार पडतील यासाठी चोख नियोजन जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेलं आहे. ध्वनी प्रदूषण जे करतील त्यांच्यावर जे काही कारवाईबाबतचे नियम आहेत त्या अनुसार सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल. यामध्ये कोणत्याही जाती धर्माचा संबंध नाही. जे कुठे आवाज मर्यादेचं उल्लंघन करतील, वेळेच्या मर्यादेचे उल्लंघन करतील त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल आणि असे DJ Dolby चालक मालक यांना संबंधित न्यायालयात खटले दाखल करून समन्ससुद्धा इश्यू करण्यात येतील. त्यानंतर जे समाजकंटक आहेत त्यांचे यादी काढून जे सक्रिय समाजकंटक आहेत त्यांना हद्दपार करणे किंवा त्यांच्या एरियात न राहू देणे अशा प्रकारची उपाययोजना ॲडिशनल SP आणि SP यांनी केलेली आहे.